आज एकतीस मे, जागतिक तंबाखू विरोधी दिन. आजचा दिवस फक्त माहितीचा नाही, जाणीवेचा आहे, जागृतीचा आहे. आपण आशासेविका किंवा एक आरोग्यसेवक म्हणून फक्त सरकारी यंत्रणेचा भाग नाही आहोत, तर आपण आहोत गावचं आरोग्य टिकवणारे खरे रक्षक. तंबाखूचं व्यसन सुरुवात होते फक्त एका चुंबकीय पानाने, सुगंधी गुटख्याने, आणि मग हळूहळू शरीर झिजायला लागतं. तोंडाचा, घशाचा कॅन्सर, फुफ्फुसांचे विकार, हृदयविकाराचा धोका आणि सर्वात वेदनादायक म्हणजे घरच्यांच्या डोळ्यातले अश्रू. पोटासाठी तंबाखू विकणारे, धूम्रपान करून स्ट्रेस घालवणारे हे विसरतात हे व्यसन त्यांचं आयुष्य कमी करतंय. पण हे थांबवायचं काम आपलं आहे. आजच आपण ठरवूया, प्रत्येक घरात जाऊन समजूया, तंबाखू सोडल्यावरच आयुष्य सुरू होतं. तुमचा दिलेला वेळ, एक सल्ला कुणाच्या आयुष्याला नवसंजीवनी देऊ शकतं. आज फक्त दिवस नाही साजरा करायचा, तर दिशा बदलायची आहे. तंबाखूमुक्त गाव, आरोग्यपूर्ण जीवन आपणच करू शकतो आणि आपणच करूया. आज संकल्प करा, तंबाखूला नाही म्हणायचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर इतरांनाही तो पाठवा, जेणेकरून जनजागृती होईल. HealthGuru I I केअरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.